चला इकडं सेलिब्रेट झालेलं आहे बर्थडेचं पांडूचं, आणि इकडं फोटो वगैरे पण झालं. हे आता जेवणाचं दोनच मिनिटात लगेच जेवण आहे. प्रियंका तू तू आहे पूजा पटदिसनी काय केलं या ही बिर्याणी आणलेली इकडं तुम्हाला सांगतो. ही पातेली उचल, हे ही रस्सी आणलेली इकडं, ह्यात कोशिंबीर आणलेली आणि ह्याच्यात खाली बिर्याणी
थांबा, मला हात धुऊ द्या पहिला. ते आणलात का पूजा कोणतर आणलं? हा हो का, इथेच काढा.
समजा काढ लवकर काढा पाड दिसणार.
खाली कप्पे कप्पे दारी करा, भांडे जाळी, भांडे जाळी इथं बघा.
कसं आहे नियोजन दाखव बरं.
हं, काढा लेकरांना.
I I I इकडं बिर्याणी बघा, इकडं बघा, इकडं रस्सी आहे, इकडं कोशिंबीर आहे आणि इकडं दुग्या माव पण वाढू लागतोय माझा बघितलंय.
पांढरच काढायचं का? हम्म, पोरांना
हा
आणखीन बघा, कोणाला खायचं असलं आणखीन काढा.
हा मिक्स कर नका त्यांना, वरचा वरचा काढणार तिखट झालं की होय.
त्याच्यामुळेच म्हणलं काढावा आधी पोरांना.
इकडे बिर्याणी मागवली.
बस की आता.
हा चल ताट करा पडतेस ना, बाहेर माणसं थांबल्या ते.
ए थांबा मुलांना तरी ताटं परत.
करा लवकर. हॅलो खाली खाली रवा असतात नाही तर वरचा भात भात द्यायचा. हो खाली रव, हो हो रव हो.
अयो किती उब लागते ह्याची.
मिक्स करू का?
हा करा
ए शंभू
ए मिक्स
बाबा,
शंभू कर
करतो द्या.
आता ह्याला देऊ द्या थोडं.
ए दुका माग सर.
तिची तिला
करा हो.
द्या इकडं.
कर
ए धरा, कोणाला पांढरा भात खायचे धरा. कृष्ण तुला खा बस का? ए, बस बस आता.
काढ खालचं शंभू घे किती.
ती द्याय ना ती माझ्याकडे.
ए सोड तुला ते येत.
आव हे मागतय.
हा दे हा काढ, ती हलवतोय. काढ सारच मिक्स कर.
पॅन्ट
हा कर मिक्स कर खालचं रव काय होईल भात भात जाईल मग काय. हो
एका बाजूला बस ये इकडं. सगळ्यांकडे एक एक मुलांना म्हणलं कसं व्हायचं? दुर्गा धर. दुर्गा करा त्या भातात मिक्स. ये इकडं.
पीस पीस निघलं पाहिजे.
अरे कलर आहे, कलर नाही काय नाही. ये इकडं चल.
वैरा हे वाजवलंच नाही कोणी.
वाजवा की तुम्ही.
हो आता शिक वाजवलं बाई.
अरे ते कलर आहे बा, खांदी ते खातो. दुर्गा बस इथं.
वाढ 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 वाढ. फायनल ताट केले ते बघा.
सोमा जेवायचं नाही का?
हा जेवतो हे काय तुमच्या बरोबर जेवणार आहे मी. दमान जेवा. निलेश दादा तिथं कोण बसतं या?
कोणच नाही बसलं.
कोणच नाही.
इथं पण कोण नाही बसले. प्रियंका कुठे गेली?
ए भाजी आण, कुशमीर आण, रशी. किती वाजलेत ग आता?
एक वाजली एक.
हा एक वाजले आता, एक संध्याकाळचे.
टाकायचे ह्याच्यात टाकाय खाली कशी.
किती वाजले ताई?
काय माहिती घड्याळ माझं लग्नात बी कोणी
एक वाजले. आज पांडू झोपला, दाजी झोपले, परत समधी झोपली.
सगळी
आणि आता ही भांडी ही घासते त्या. आता हात धुवायला लावला मी तुम्हाला.
सगळे भांडे घासून दिले पूजा ताईने.
हा
भांडे घासून दिले सगळे. कोणी? पूजा ताईने. पूजा ताई नाही तर नाही काम नाही करायची आणि नाव दुसऱ्याचं.
पूनम
आयो मला वाटलं तुमचंच नाव पूजा आहे. तुम्हाला अजून माहित नव्हतं? नाही.
मी किती वेळा उठा उठा म्हणत होती.
मला उठा उठा म्हणत होती, भांडी घासायला मी घासते मी घासते, उठल्या नाही तर.
नाही ते सवय त्यांना, नको म्हणलं
वाकलं हिला दिलंय
मग त्यांच्या
तरी
घासायला.
दोन चिमण्या आल्या.
नको म्हणलं तरी ते घासलं, भांडी बरेच घासले.
म्हणलं वाकून जरा घासायला ते बसूनच घासायला
जरा कसा
तुझ्या मेकअप उतरला काय?
लागलं. उतरला.
भेटीच वाटायला तुझ्याकडे बघून कशी दंदा काटाय बघितलं का, बोलते पण पण बेहास वाटतं हिच्याकडे बघितलं की मग काय ते वेगळंच दिसते या.
काढायचाय मेकअप आणखीन काढला नाही. उभा राहू का तिथं?
तू नको बघू, तू घासन चल लवकर, आपल्याला जायचंय.
झालं की आता पातीलाच राहिलो होतो.
हे समजे एवढी भांडी तुला सांगतो पूनम ताईने घासली. अरे आता हा, आणि आता हे पातीलं दिसलं ताई, तो काय केलंय,
आणि प्रियंका ताईनं धुतली.
ये होय.
झाडून लुटून काढलंय घरातलं.
काय केलं?
आणि आता घरातले कोण कोण काय करतंय बघू. I I I I I झोपले वा, झोपले होय. हे पूनम ताई निलेश दादांची मुलगी. इथं कोण झोपलंय? सासूबाई. अयो सासूबाई. इथं कोण आहे? कृष्णा झोपला वय.
नाही,
ती झोपी गेला ती चालू ठेवून एडिट वय.
एडिट करते.
बर बर बर, यायचं खाल्ल्या घरी चला.
सकाळी लवकर जायचं, लवकर.
मग तुम्ही पण जाणार आहे का तिकडं
मला तर डोकं चाललं नाही, काय करू ते.
त्या महाबळेश्वरला? पांडू हे समजा काय करता, नसलं जायचं खाल्ल्या घरी चला.
मग एक तर असं वाटतं की चालले फुकटच्या पाकात, त्यांच्या बरोबर जाऊन यावं, कधी ग- गेले नाही.
बरं जावं मग, होत्या ना व्हिडिओ पण तेवढं चलन पण.
हा, आणि कधी कधी असं वाटतं की तिकडं लय थंडी असेल.
ऐका, उद्या तिकडनं फिरून या आणि उद्या माझ्याकडे मुक्कामाला राहावा. परवा दिवशी जावा तुम्ही, मी सांगतो म्हणून काय व्हिडिओ हे काढू आपण. हा थांबा उद्या दिवस. असले भांडी.
चला जायचं ना.
हा जायचं पोरांना उठव, चल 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 पोरांना उठव, पोर आहे ते
पोरं झोपली का? कोणीच नको म्हणतं यायला, ह्यांना सकाळ जायचंय वाटतं कुठंतरी.
घे पोरीला चल.
आता दुर्गाला घेऊ, ओमला राधाला, राधा झोपल्या तर का घ्यायची राधाला उठून.
हा हा राधूला राहू दे इथं, दुर्गाला घे फक्त.
ओमला बरं राहू दे.
ओम दाजी येत आहे खाली,
भाऊ भाऊ तुम्ही जाणार का सकाळी तिकडनं?
काय करू?
मग दाजीला इथं राहू दे, ताईला घे.
जायचं असलं तर मग तुम्हाला इथंच थांबावं लागेल, नाही तर उठून या.
हो शंभू, हो ओम, हो हो घ्यायचं मुंडकं तर प्रियंका.
जायचंच नियोजन माझं, काय माहित काय होतं.
मग उठून या, आंघोळ करून या मग जायच्या टायम. चला तिकडं राधाला घेऊ, राधाला उठा, ओमला राहून द्या.
राधूला राहू दे इथं, ओमला घे, ओमला घे, चल घे की
ओम उठन पण राधा उठत नाही. ओमला घेऊ.
ताय.
काय
तर गेला आता चार्जर.
काय करते तू? चल की खाली.
बघू की दाजी सकाळ जायचं म्हणतात तर उरकावं लागन की इथं यांना उरकू लागावं लागन की.
उलट दाजीला घेऊन खाली चल, ह्यांचं उरकूस तर खाल्ले आंघोळ्या करून तुम्ही या, मोकळच आहे समज.
काय माहिती, बघू काय म्हणते दाजी.
हो चला तुम्ही पण. पूनम ताई मग त्यांना सकाळ दाजी तुम्ही या उरकून. अहो मी काय म्हणतोय, इथं पाच सहा जण उरकून तिकडं दोघं तिघं उरका.
इथं सगळ्यांनी आत घुस तर मग.
हा
हा, पण सकाळी सकाळी एवढा तिकडे सोडाय कोणी इथं तर पाच मिनिटात चलत येऊ सोडायला.
इकडं झोपल्या तर तुम्हाला सांगतो निलेश भाऊ गावठे पूनमचं मिस्टर कसं गाडी झोपल्यात निवांत. त्यांना म्हणलं चला घरात, नाही म्हणलं मला गाडी झोपाय सवय आहे रोजची. समजा झोपले बा, गाडी अशा लावली यांच्या इकडं लावली. हे संध्याकाळ झाली, चला आता ह्यांना घेऊन जातो मी खाल्ल्या घरी झोपायला. मस्त बड्डे झाला बघा.
केक नंतर ना गावाला.
ते बारकी या तुमच्यामुळं लवकर उरकलाय आता बास म्हणेन.
इकडे इकडे. तोंड बंद थांबा, तोंड बंद करून काढा राव.